मित्रांनो नमस्कार, आज आपण आलोय गुलटेकडी मार्केट यार्ड मध्ये. आता जे निलाव बरे बरेच पैसे कव्हर केलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला हायेस्ट रेट तीनशे पर्यंत गेलेला आहे. तसंच आपण व्हेजिटेबल मध्ये व्हेजिटेबल मधले जे रेट आहे ते पण तुम्हाला अपडेट देणार आहे आता. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे मार्केट किंग सत्याहत्तर, हे आपल्या चॅनलचं नाव आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो पण करा. तुम्हाला डेली अपडेट तुम्हाला पुन्हा मार्केट किंवा पुन्हा मार्केटचे इतर उप मार्केट आहे, जे बारके मार्केट मार्केट आहे ते पण तुम्हाला अपडेट भेट भेटले जातील आपल्या युट्यूब चॅनलच्या द्वारे.
नमस्कार.
आजची बटाट्याची आवक किती आहे?
बर्ड्यास तीस गाड्या आवक आहे बाजारामध्ये.
आवक रेट काय?
रेट आज आवक थोडी कमी झाल्यामुळे थोडेसे बरे आहेत, म्हणजे बर्ड्याची पोझिशन डाऊन झाली होती दहा ते तेरा रुपयापर्यंत, पण आज थोडंसं चांगलं आहे बाबा, तेरा रुपयापासून अठरा रुपयापर्यंत विकतायत.
एक नंबर माल आणि दोन नंबर माल
एक नंबर माल सतरा अठरा रुपये, दोन नंबर बारा ते चौदा आणि हलक्या क्वालिटीचे एक नऊ रुपयापासून बर्ड्यात बाजार आहेत, म्हणजे नऊ पासून तुम्ही असं पकडा की दहा अकरा रुपयापर्यंत विकताय.
बाजारात कसे स्थिरावल का वाढेल?
नाही, भविष्यात तिथला म्हणजे पार्ट्यांचा अंदाज बघता असं वाटतंय की बाबा तिथं बर्ड्याचा स्टॉक भरपूर आहे, त्याच्यामुळे बाजार डाऊन होऊ शकते, पण अप नाही व्हायचे, कमी होऊ शकतात, वाढायचे चान्सेस नाही.
कोणता आहे आपला माल आता?
हे आग्रा आहे, सदतीस सत्त्याण्णव व्हरायटी आहे.
आग्रा आहे.
हो.
शेटजी नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. संतोष वाडकर.
ओके. आजच्या आपल्याला बाजाराचे काय परिस्थिती काय बाजाराची आता?
सध्या मालांची आवक भरपूर आहे. पंधरा ऑगस्टमुळे दोन दिवस मार्केट बंद होत, त्यामुळे मालाची आवक वाढलेली आहे.
आवक वाढले,
काल पण जास्त होते, आज पण आप- जास्तच आहे.
रेट कसे आहेत?
रेट एकदम नॉर्मल आहे, सर्वसामान्य लोकांना परवडेल असे रेट. वाल पाहिले तर तुम्ही तीस रुपये त्याचा बाजार आहे, तीस रुपये तीस ते पंचवीस रुपये.
पावटा पावटा तीस रुपये.
पावटा तीस रुपये, हा.
गवारी
गवार तीस पस्तीस रुपये, कारले वीस रुपये,
हे वांग काळ.
हे पंधरा रुपये, भेंड्या वीस रुपये, दोडका पंधरा ते वीस रुपये, पंचवीस ते वीस रुपये, पंचवीस ते वीस रुपये.
शेटजी नमस्कार,
नमस्ते, बोला.
मालाची दर काय?
काकडी दहा ते बारा रुपये किलो आहे. कारले दहा रुपये बारा रुपये किलो आहे. हे पण कारलं काय दहा रुपये. शिमला दहा ते पंधरा, काकड्या दहा रुपये पर्यंत येतं. फ्लावर दहा बारा रुपये. दहा रुपये किलोच्या मालाची आवक जास्त असल्यामुळे दहा रुपये किलोच्या वरती कुठल्याच मालाला बाजार नाही. चवळ्या दहा पंधरा वीस रुपये किलो येतं. मिरच्याचे बाजार थोडे जरा बरे येतं, त्या तीस पस्तीस, वाल वीस रुपयापर्यंत आहे. टमाट्याचे बाजार दहा ते पंधरा रुपये रिवर्स झाले सगळे.
कालच्या रविवारच्या आणि सोमवारच्या किती डिफरन्स आलाय मालाचा?
माल रविवार सारखाच मालाची आवक आहे, भरपूर आवक आहे.
आवक हा, रेट सेम आहे,
तर सोमवारची आवक कमी असते, रेट पण सेमच आहेत, फरक.
सेम आहे, काय फरक नाही रेट मध्ये. मंदी राहील का काय वाढेल रेट?
मंदी राहील आता थोडी, ते अजून पंधरा वीस दिवस मंदी राहील, उचलतील रेट.
किती दिवस नंतर रेट उचलतो? आता आपण आलोय डांगरपाशी. जे डांगरचे जे रेट आहेत आता आजचे, वार सोमवार दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस, आजचे डांगरचे रेट जे आहे ते अठरा रुपये आणि दहा रुपये हे किलोचे रेट आहेत. पाहू शकता तुम्ही डांगर. तसंच की तुम्हाला जे बाकीचे जे भाजीपाले आहेत, कोबी, गवारी, शेवगा, वांगी काय, त्याचे पण तुम्हाला मी.